नमस्कार, मी krushnai gazane, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मातीच्या भांड्यांविषयी सांगणार आहे. म्हणजे खूप साऱ्या कमेंट्स होत्या की तू मातीची भांडी कशी वापरतेस, किंवा मग हे बघा, ही माझी अशी एवढी सर्व मातीची भांडी आहे आणि त्याच्यासोबतच आम्ही giveaway सुद्धा सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला giveaway सांगते. आपले सत्तर हजार सबस्क्रायबर आता पूर्ण झाले आहेत, म्हणून सरप्राईज म्हणून तुम्हाला एक giveaway ठेवला आहे मी. हा giveaway तुम कशाचा आहे, काय काय रूल्स आहेत, काय काय करायला लागेल तुम्हाला, हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत सर्व सांगेन. त्यामुळे हा देखील पूर्ण व्हिडिओ बघा आणि येणारे पुढचे व्हिडिओ पण बघा, जेणेकरून तुम्हाला giveaway मध्ये पार्टिसिपेट करता येईल. आणि आम्ही तुम्हाला बक्षीस देणार आहोत, छान देणार आहोत, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि अजून एक सांगायचं झालं तर खूप साऱ्या कमेंट्स, खूप छान छान कमेंट्स असतात आधीपासनं, म्हणजे पहिल्या व्हिडिओपासनंच खूप असं छान छान कमेंट्स आहेत. आणि काय काय कमेंट्स असतात, माझा पण कसा गडबड आणि गोंधळ होतो ना, कारण कसं व्हिडिओ पण करायचे असतात आणि कॉलेज पण असल्यामुळे कसं काय काय कमेंटला रिप्लाय देता येत नाही. पण आम्ही सर्व तुमच्या कमेंट्स वाचतो, मोठ्या मोठ्या पण कमेंट्स असतात, आई पण वाचते, आई पण आहे इथे, मस्त छान छान कमेंट्स असतात, असं छान छान एवढं एवढं <laughs> लिहिलेलं असतं मस्त असं. आम्हाला पण सगळ्यांना आवडतं, दादा पण वाचतो, आई पण वाचते सर्व कमेंट्स तुमच्या. म्हणजे तुम्ही ज्याच्या रेसिपी करता ना, जसं जसं सांगता तुम्ही बा हे आवडलं ते आवडलं, ते आम्हाला पण मस्त वाटतं, भारी वाटतं. एवढ्या साध्या सोप्या रेसिपी तुम्ही करून बघताय आणि तुम्ही तुमच्या नातेवाईकांना पण खुश करताय, हे देखील आम्हाला आवडतं, हो नाही?
होय.
<laughs> पण तुमच्या शंका ज्या असतील ना व्हिडिओबद्दल किंवा एखाद्या व्हिडिओबद्दल समजा समजलं नाही ह्याच्या पुढे किंवा हे समजलं नाही तर मला कमेंट करून सांगा. आम्ही आता बनवणार आहोत व्हिडिओ, ते व्हिडिओतच सांगणार तुमच्या शंका निरसन ना येणाऱ्या पुढच्या व्हिडिओतच आम्ही करणार आहोत. आई पण सांगेल ज्या तुमच्या काही शंका असतील, मी पण सांगेन रेसिपीबद्दल सर्व शंका. या अशा आम्ही आता करणार आहोत की कसं कमेंटना पण रिप्लाय द्यायला जमत नाही, म्हणून कसं आता व्हिडिओ असतील ना पुढचे, त्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत तुम्हाला की बाबा ह्याचं हे ह्याचं हे असं सर्व व्यवस्थित सर्व माहिती सांगणार आहोत. आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप आभार मानते, हात जोडून आभार मानते, कारण कसं खूप कमी वेळात तुम्ही आम्हाला एवढं सपोर्ट केलाय, छान आपले सबस्क्रायबर पण आता वाढतायत, मस्त छान होतंय सर्व. तुम्हाला रेसिपी आवडताय, तुम्ही घरी करताय, कमेंट करून आम्हाला सांगताय सुद्धा. आणि अजून सुद्धा जर तुम्ही रेसिपी करत असाल तर मला इंस्टाग्रामवरती kokan_asth या पेजवर मला नक्की शेअर करा तो फोटो, आम्हाला आवडेल. तुम्हाला खूप जण करतात सुद्धा, मी आईला पण दाखवते, दादाला पण दाखवते मस्त मस्त रेसिपीजचे, पुलाव भात वगैरे केलेला किंवा साबुदाण्याचे वडे असे काय काय केलेले आहेत ना रेसिपी, त्याचे व्हिडिओज काय काय खूप जण पाठवतात, त्यामुळे आम्हाला भारी वाटतात ते बघायला. आता आपल्या ह्याच्याकडे वळूया. आता तुम्हाला मी भांड्यांबद्दल माहिती देते, म्हणजे माझ्याकडे जेवढी ही बघा ही अशी मातीची भांडी आहेत, एवढी एवढी आहेत, हे असे दोन, हे मोठे छोटे, हा एक आहे, ही कढई आहे. त्यानंतर हे बघा, हे दाखवते तुम्हाला, मस्त आहे ना हे जग, पाणी भरायचा जग, त्याच्यावरती हे झाकण असं हे आहे एक. त्यानंतर हे बघा इथे तांब्या पेला, आपला तांब्या असतो ना, आपण आपला कसा स्टीलचा असतो ना घरातला, तसाच हा मातीचा आहे. त्याच्यावरती हे वरती पेला असा. त्यानंतर हे बघा हे असं छोटं हे मस्त वाटतं ना बघायला, छान छान. ह्याच्यात दही लावायचं, मी सांग नंतर सांगते तुम्हाला सर्व. त्यानंतर हे छोटे वाडगे, आपलं बाऊल असतो ना, आपले सगळी स्टीलची भांडी जशी असतात ना तशीच असतात ही पण भांडी, आणि मस्त आहेत, मी वापरलेली आहे ती भांडी, छान आहेत. त्यानंतर ही ताटं आहेत बघा, हे एक ताट, त्यानंतर याच्यामधलं हे एक, आणि त्याच्यानंतर हे, अशी एकूण तीन ताटं आहेत माझ्याकडे. ही ग्लास बघा, तीन ग्लास अशी वाली, अशी तीन आहेत वेगळ्या ह्याची, म्हणून ही वाली पण ग्लास आहेत, मस्त आहेत ना छान अशी. आणि इथे हे हे आहेत अशा वाट्या आहेत छोट्या ह्यावाल्या, हे छोटे छोटे असे पेले सर्व. आणि हे तर मला लयच आवडलं, आईला पण आवडलं खूप. ह्याच्यात आपण कसं पाणी भरून ठेवायचं आपल्या टेबलवर वर, वरती दिसायला पण कसं छान दिसतं ना, असं पटकन. असं गार पाणी हवं असेल तर रात्री ठेवायचं भरून, दुसऱ्या दिवशी गार होतं ते पाणी, संपलं तर परत भरून ठेवायचं, प्यायला मस्त लागतं.
टिपॉयवरच ठेवायचं भरून.
हां, टिपॉयवरच ठेवायचं मस्त, हां
जेवणाच्या आपल्या टेबलावर तांब्या पण संपलं की पाणी लगेच भरून ठेवायचं.
भरून ठेवायचं. हं. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे आहे माझ्याकडे, ह्याच्यात हे मी नॉनव्हेजसाठी आणलंय, म्हणजे ह्याच्यात मी चिकन वगैरे आहे पण बनवू, चिकन वगैरे चिकनसाठी हे असं मोठं आणलंय. त्यानंतर ही कढई, या कढईत मी रेसिपी करून तुम्हाला दाखवली आहे, एक भाजी करून दाखवली आहे, टोमॅटोचं सार करून दाखवलं आहे. हे बघा ह्यातलं पण आहे माझ्याकडे, हे छोटं आहे जरा, त्यापेक्षा हे जरा असं मोठं, कसं नंतर आपल्याला भात वगैरे करायला छान, ह्यात भाजी पण होते मस्त.
ह्याच्यात पुलाव केलेला ना.
हा मसूर पुलाव केलेला ह्याच्यात. आणि हे बघा अजून एक सांगते, असं ताट घ्यायचं, लहान मुलांना कसं काय काय जमत पण नाहीत ना, म्हणून असं ताट घ्यायचं, त्यात ही वाटी आणि हे ह्याच्यात पाणी घ्यायचं, दिसायला पण कसं छान दिसतं ना, वेगळं असं युनिक काहीतरी. जेवण तेच, फक्त वाढायचं दुसऱ्या ह्याच्यात. हा मातीच्या भांड्यांचा व्हिडिओ प्रमोशनसाठी नाहीये, मी पण ही सगळी भांडी विकतच घेतली आहे त्यांच्याकडनं, पण तुम्ही सर्वजण विचारत होता ना की कुठून घेतली, तुम्हाला मला तर आवडतातच, मला पण अशी कुठे पण बघित म्हणजे बघितली ना की घ्यायला आवडतात, तुम्हाला पण आवडत असतील, म्हणून तुम्हाला सर्व माहितीसाठी मी सांगते कुठून घेतली, कशी वापरायची.
अशी, म्हणून हा व्हिडिओ बनवला तुमच्यासाठी खास. ही सर्व matichi bhandi मी प्रथमेश गवळी यांच्याकडून घेतली आहेत आणि कोल्हापूरवरनं मागवलेली आहेत. तुम्हाला जर ही matichi bhandi हवी असतील तर त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि पाहिजे तर एक कमेंट पण पिन करते, तिथे पण तुम्हाला त्यांचा नंबर देते. तुम्ही त्यांच्याकडनं ही matichi bhandi घ्या, खूप छान आहेत भांडी, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि किमतीच सांगते बघा, किमती म्हणजे कसं, ही एवढी भांडी म्हणजे तुमच्या आकारावर, जेवढं तुम्हाला मोठं भांडं हवं असेल ना तेवढी जरा किंमत जास्त असेल. म्हणजे हे मी शंभर रुपयाला घेतलं, हे कसं छोटं हे आहे ना. त्यानंतर हे जरा मीडियम साईजचं आहे, हे एकशे पंच्याहत्तरला होतं आणि हे दोनशे सत्तर. म्हणजे जेवढं तुमचं ह्याच्यापेक्षा अजून मोठं असलं समजा भांडं तर जरा किंमत वाढेल. हे असं कढई पण तेवढंच, हे एक सिंगल पण ह्यातलं भेटतं, ही अशी सिंगल पण भेटतात, एक असा पूर्ण सेट पण भेटतो, ताट वाटी, हे ताट ही वाटी आणि एक असा ग्लास, ह्याचा असा एक सेट पण मिळतो त्यांच्याकडे. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही घ्या, म्हणजे ताट वाटलं तर ताट वेगळी घ्या, वाट्या वेगळ्या घ्या. आणि कसं ही matichi bhandi कशी कुरिअर जरी समजा त्यांनी केला नाही ना तुम्हाला की कसं फुटण्याचा धोका असतो ना, आणि परत कसं रिप्लेस पण नाही करू शकत की एकदा फुटली की कशी परत घेणार ना. म्हणून समजा कोण तुमचं नातेवाईक असेल कोल्हापूरला केलेलं, त्यांच्याकडे त्यांना आणायला सांगा, ते देतील त्यांच्याकडे पाठवून. म्हणजे कसं फुटायचा पण धोका नाही आणि व्यवस्थित भांडी आपल्या घरी येतील आणि आपण त्याचा व्यवस्थित वापर केला ना एकदम छान आणि मस्त टिकतात भांडी. आता मी तुम्हाला matichi bhandi कशी वापरायची, म्हणजे आम्ही कशी भांड्यांची काळजी घेतो हे सांगते. सगळ्यात पहिल्यांदा हे बघा, हे असं नवीन आपण जेव्हा घेऊ ना असा ह्याला टणटण आवाज यायला पाहिजे. जर दबदब असा आवाज आला ना तर ते भांडं फुटलेलं आहे, आणि असा टणटण असा येत असेल ना तर ते भांडं चांगलं आहे, नाही फुटलेलं नाहीये, मग ते मग ते घ्यायचं भांडं. आणि हे भांडं मी अजून एकदा पण वापरायला नाही, हे अजून एकदा पण मी जेवण करायला नाही किंवा मग ते अजून स्वच्छ पण मी केलेलं नाहीये. कालच घेतलीत ना नवीन भांडी, म्हटलं आज तुम्हाला सर्व दाखवूया व्यवस्थित सगळं असं. तर हे भांडं आपल्याला पूर्ण असं पाण्यात ठेवायचं आहे. एक मोठ्या बादलीत असं पाणी घ्यायचं, त्याच्यात हे पूर्ण असं पा बुडवून ठेवायचं, पाणी जरा वरती असं आपल्याला दोन दिवस ठेवायचं पाण्यात हे भांडं. आणि दोन दिवस झाले ना की भांडं काढायचं, सगळं पाणी हे करून द्यायचं आणि आपल्याला चांगल्या कडकडीत उन्हात हे वाळवून घ्यायचंय. चांगलं असं कडकडीत ऊन असलं पाहिजे, त्यात ठेवायचं आणि छान असं एक दिवस असं वाळवून घ्यायचं. आणि वाळल्यानंतर मग तुम-, जेव्हा तुम्ही जेवण करणार असाल ना तेव्हा ह्या पाण्यात, तेव्हा ह्या भांड्यात असं पाणी घ्यायचं आणि आपल्याला ह्या भांड्यात एक उकळ काढून घ्यायची आहे पाण्याला. उकळी आली की मग ते पाणी फेकून द्यायचं. मग आपण ह्याच्यात आपण जेवण करायचं, काय तुम्हाला करायचं असेल व्हेज नॉनव्हेज ते पदार्थ मग करायला सुरुवात करायची. एकदम सोपं आहे, काय हे नाही. दोन दिवस पाण्यात ठेवायचं चांगलं असं बुडवून मस्त असं काढायचं बाहेर, उन्हात छान असं कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचं. आणि जेवण करायच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा एक पाणी टाकायचं, उकळी काढून घ्यायची, ते पाणी फेकून द्यायचं आणि मग वापरायला घ्यायचं तयार भांडं मस्त असं.
हे पण मी असंच करेन. परत नंतर नाही उकळी काढायची, एकदाच उकळी काढायची आपल्याला. म्हणजे जेव्हा सर्वात नवीन असेल ना भांडं, सुकवून वगैरे छान घेतलं उन्हातून जेवण करायच्या आधी, तेव्हाच एकदाच उकळी काढून पाणी ते फेकून द्यायचं. मग आपण रेग्युलर नंतर वापरायचं आपलं भांडं. आणि शक्यतो तुम्ही व्हेजला आणि नॉनव्हेजला वेगळी वेगळी भांडी घ्या. म्हणजे कसं चिकनचं एक वेगळं भांडं असू द्या आणि दूध करत असाल, दूध गरम वगैरे काय करत असाल, दुधाचे पदार्थ खीर वगैरे काय, त्याला वेगळी matichi bhandi घ्या. कसं मिक्स करू नका, कारण कसं वास, दुधाचा वास पण स्वच्छ असं हे होत नाही ना, वास वगैरे येतो ना, म्हणून शक्यतो तुम्ही वेगवेगळीच भांडी घ्या व्हेज आणि नॉनव्हेजला. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही जेवण कराल तेव्हा हे भांडं असंच गॅसवर नाही ठेवायचं, आधी गॅस चालू करून असंच नाही ठेवायचं, ह्याच्यात तेल टाकायचं, जेवढं आपल्या भाजीला वगैरे हवं असेल तेवढं तेल टाकायचं आणि मग नंतर गॅसवर ठेवायचं. आधी असंच नाही ठेवायचं, कारण कसं तडा वगैरे जातो ना, म्हणून डायरेक्ट असं आगीवर ठेवायचं नाही. तेल वगैरे टाकायचं, काय पाणी वगैरे टाकायचं आणि मग नंतर गॅसवर ठेवायचं, हे लक्षात ठेवा. असं डायरेक्ट आगीवर नका ठेवू. त्यानंतर हे बघा, ह्या ह्या भांड्यात ना, मातीच्या भांड्यात तुम्ही समजा दही लावलात तर दही उलट छान लागतं, कारण कसं हे भांडं पाणी कसं खेचून घेतं ना, त्यामुळे दही पण मस्त असं छान दाटसर असं घट्ट छान लागतं. म्हणून दही लावायचं असेल ना तर मातीच्याच भांड्यात तुम्ही पण लावा. आणि जेवण करताना ना लाकडीच चमचे घ्यायचे. समजा तुम्ही मातीच्या भांड्यात करत असाल तर हे लाकडीच चमचे घ्यायचे आणि स्टीलचे घेऊ नका, कारण कसं असं ढवळलं ना की कसं त्याचं कणकण निघतात ना स्टीलच्या चमच्यान, म्हणून तुम्ही लाकडीच चमचे घ्या आणि हळूहळू हे करा. हातान पण सगळी भांडी व्यवस्थित अशी नीट वापरा. कसं पटकन धक्का वगैरे लागला ना की भीती वाटते ना <laughs> वापरायला, म्हणून हळू हातान वापरा. जेवण छान होतं त्याचं काही हेच नाही, म्हणून तर ती वेगळी आहे भांडी म्हणून सगळ्यांना आवडतात, म्हणून नीट वापरा, काळजी घेऊन वापरा. मला ही घासायची कशी हे सांगते. घासायचं कसं म्हणजे शक्यतो ना, समजा तुमच्याकडे खिशी असेल, नारळाची खिशी, नारळाची वरची साल असते ना त्याला खिशी असं बोलतात, त्या खिशीन घासायची. म्हणजे मी पण आई पण असं आम्ही खिशीनच घासतो ही भांडी. आणि घासायला राख घ्यायची, चुलीतली राख घ्यायची घासायला, त्याने कशी भांडी स्वच्छ घासली पण जातात. शक्यतो तुम्ही ना साबण किंवा कुठली पावडर वगैरे असेल ना कपड्याची वगैरे ती घेऊ नका, कारण कसं एकदा कशी भांडी घासली त्यानंतर साबणाचा कसा वास येतो, त्याला नंतर आपण जेव्हा जेवण वगैरे करू ना तेव्हा त्याला वास येतो आणि मग नंतरला आपण जेवण करू तेव्हा ते जेवणात उतरणार सगळा तो वास. म्हणून तुम्ही नारळाची खिशी आणि सोबत चुलीतली राखाडी घ्यायची. समजा तुमच्याकडे राखाडी नसेल ना तर एखादे पीठ वगैरे घ्यायचं, तांदळाचं पीठ वगैरे असेल ना कुठल्याही डाळीचं वगैरे असं पीठ, त्या पिठान घासायची. आणि सोबत खिशीचं समजलं, तर खिशी पण समजा तुमच्याकडे नसेल तर मऊ स्क्रब असतो ना आपला मऊवाला किचनमधला, तो घ्यायचा. आपला स्टीलचा खरखरीत असतो ना तो नाही घ्यायचा, मऊवाला घ्यायचा आणि हळू हातान ती अशी घासायची. आणि समजा तुम्ही स्टीलच्या ह्याने घासलात ना तर या भांड्याचं लाल निघतं सर्व ह्याच्यातून असं, म्हणून मऊ अशा स्क्रबने पीठ लावून घासायचं किंवा मग राखाडी लावून छान अशी स्वच्छ करून घ्यायची. आणि भांडी तेलकट राहिली असतील, तेलाचं वगैरे काय केलं, तेलकट वगैरे राहिले असेल, चिकनचं वगैरे काय असेल तर ह्याच्यात गरम पाणी टाकायचं. मी ह्याच्यात नाही, ह्याच्यात पुलाव भात केलेला तेव्हा पण ह्याच्यात हे झालं होतं, तेलकट राहिलं होतं, म्हणून त्यात गरम पाणी टाकायचं आणि लिंबू घ्यायचं आणि लिंबान मग ते असं चोळून छान स्वच्छ करून घ्यायचं, होतं स्वच्छ लगेच. आणि छान मग पाण्यात चांगलं धुवून घ्यायचं.
आणि अजून एक.
भांडी आपली घास घासून झाली स्वच्छ, नंतर सांगितलं तसं, त्यानंतर मग छान धुवून घेतली पाण्यात की आपल्याला ही उन्हात वाळवून घ्यायची आहेत. म्हणजे जेव्हा केव्हा जेवण कराल ना, हे असू दे, ही असू दे, ही असू दे, नाहीतर ही असू दे, जेवण करून झालं ना बाकी सर्व की आपल्याला छान उन्हात वाळवून घ्यायची ती चांगली. समजा तुम्ही वाळवलं नाहीत ना की त्यांना बुरशी येते भांड्यांना, असं पांढरं हे होतं, म्हणून छान उन्हात कडकडीत उन्हात वाळवून घ्या. नंतर पुन्हा करायचं असेल तेव्हा नंतर वापरावं भांडी, असं करा. आता हे बघा, हे काळं झालेलं आहे ना, हे म्हणाल हे घासलं तरी पण जात नाही, तर हे नाही जात, हे काळं आहे ना हे जात नाही, हे तसंच राहतं. कारण कसं आगीवर समजा चुलीवर वगैरे ठेवलात ना की आगीमुळे ती भांडे काळी, त्यामुळे तुम्ही कसं घासायचं असं हे करू नका, पडू नका, कारण कसं जात नाही हे काळं वरचं, चुलीवर ठेवल्यामुळे उलट छान मजबूत होतात ही भांडी, असं घासत बसू नका, स्वच्छ होत नाहीत, अशीच राहतात, उलट अशीच वापरायची, मग काय होत नाही. ह्याचं पण बघा असं होतं ते काळं चुलीवर वगैरे ठेवल्यामुळे. आणि कशी matichi bhandi कसं बचत पण होते, एकदा गरम झालं नाही भांडं की उलट गॅसची बचत होते ह्यानी. एकदा गरम झालं की लवकर कसं थंड होत नाही ना, त्यामुळे कशी भाजी जरी अर्धी जरा शिज शिजलेली राहिली असेल ना, गॅस बंद केला, झाकण ठेवलं की आपोआप सगळी भाजी मग ती शिजते, छान जेवण तयार होतं या भांड्यात. आणि अजून एक बघा सांगते, भांडी ठेवायला खाली हे बघा हे असं हे घ्यायचं, कापड ठेवायचं, डायरेक्टली ठेवायची नाहीत खाली, असं कापडावर ठेवायचं भांडं. किंवा मग जेवण झालं ना की अशी एक डिश घ्यायची, त्याच्यावर मग ठेवायचं. तुमच्याकडे जर स्टँड असेल ना तर स्टँडवर ठेवलात तरी पण चालेल, पण समजा नसेल स्टँड तर अशी एक डिश घ्यायची, त्याच्यावर ठेवायचं. आणि अशीच भांडी धुवून वगैरे झाली, सुकवून झाली, खाली असं फडका टाकायचा आणि मग त्याच्यावर ठेवायची. आणि अजून एक आपण गिव giveaway ठेवला आहे, त्या संदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला येत्या व्हिडिओत नक्कीच देईन, ते पण व्हिडिओ बघा आणि हा देखील व्हिडिओ पूर्ण बघा. मला व्हिडिओ आवडलाच असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी करत असाल तर करून बघा आणि कमेंट करून सांगा, मला फोटो पाठवा. बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओत. Thank you.